अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला
धुळे येथील गल्ली नंबर 5, किसनबत्ती चौक, धुळे येथील राजूभाऊ यांचे एक छोटेसे राजू सायकल मार्ट या नावाने पंचर दुकान असून त्या सायकल मार्टच्या व्यवसायावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो व अशा साधारण परिस्थितीमध्ये देखील त्यांच्याकडे अनेक वर्षापासून दिवसातून येणाऱ्या अनेक गोमातेला आपल्याकडे जे काही असते ते त्यांना खाऊ घालतात व गोमाता देखील त्यांच्या परिवाराचा सदस्य आहोत अशा पद्धतीने त्यांच्यावर आईसारखी माया ती गोमाता त्यांना देत असते व दुकानातून घरात देखील ते घुसून जात असतात. ह्या येणाऱ्या अनेक गोमाता त्यांच्या कामात व्यत्यय आणतात, तरी देखील त्यांना खूप सुंदर अशा पद्धतीने त्यांच्याकडे लक्ष दिले जाते. असे सुंदर कार्य राजूभाऊकडून सतत घडत राहो.
Raju Cycle Mart, tyre service, puncture.
हे जे गाई वगैरे येतात आपल्याकडे, हे किती वर्षापासून येतात?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून.
10-11 वर्षापासून.
अच्छा, खूपच सुंदर सेवा दिली तुम्ही त्यांना. आणि रोज असं खाऊ वगैरे घालता का तुम्ही त्यांना?
रोज. रोज.
अच्छा.
रोज बिस्किटचे पुडे.
बिस्किट पुडे.
पोळ्या, भाजीपाला, टमाटे, जे राहिलं फुलावर, काकडी, टमाटे, ते सगळे वाटे.
हे तुमच्या आता जे काम करता तुम्ही, जे व्यत्यय आणता मध्ये त्यांना, तुम्हाला असं वाटत नाही की त्यांनी मध्ये यावा नाही किंवा काय नाही?
नाही हो, उलट आम्हाला आनंद वाटतो ते आले तर.
अच्छा. हा हा हा
आनंद वाटतो आणि घरात चढून जातात ते आमच्या.
अच्छा अच्छा
पण आम्ही मारत बी नाही त्यांना. आम्हाला काम करायला जागा नाही राहिली चालेल, पण दुसरीकडे काम करू, पण त्यांना बसू उठ होत
बरोबर. अतिशय सुंदर कार्य दिसलं तुमचं आम्हाला आणि खूप सुंदर. म्हणजे आता मी स्वतः बघत असताना देखील तुमच्याकडे गाई माता तुमच्या जवळ आली, ती तुमच्या अवतीभोवती फिरते, म्हणून खूप सुंदर.
हे रोजचं ना ते.
अच्छा, रोजचं असतं, डेली असतं का?
रोजचं ना ते, Daily, daily.
अच्छा.